नाही नेमकी चर्चा मला वाटतय मॅरेथॉन मीटिंग या अधिवेशन काळात घेतल्या गेली पहिले काही प्रमाणात तर सरकारचं आम्ही आभार मानू का दिलेला शब्द त्यांनी बऱ्यापैकी कांद्याच आम्ही जे म्हणत होतोय का कांदा हा बाजार समितीतच ना खरेदी केला पाहिजे साहेब आणि आमचे जयकुमार रावल यांनी सगळ्यांनी बैठक केंद्रीय मिनिस्टरला फोन केला आणि त्याच्यामध्ये जे सर्क्युलर आहे त्यानुसार आता है। कांदा हा एफपीओ मार्फत खरेदीने होता तो बाजार समितीच होईल आणि त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे मला एक चांगला निर्णय आहे दुसरा मेनपाळ साठी खास करून मेनपाळाला जून ते सप्टेंबर पर्यंत कुठलीही जमीन उपलब्ध राहायची नाही चाऱ्याला कारण मेंढपाळ हा भूमीन आहे त्याच्याकडे असणारी मेंढ जे मेंढरा आहे त्याला जागाच भेटत नव्हती कित्येक वर्षापासून हा पेंडिंग प्रश्न होता दोन दिवसात पाच वर्षाच्या वरते जे जिथं झाड आहे वनपट्ट्यामध्ये वन जमिनीवर म्हणजे महसूल जमिनीवर आणि वन जमिनीवर त्या सगळ्या तीन ठिकाणी मेंढपाळांना तिथं बंदी राहणार नाही त्यांना आकारल्या जाणार नाही आणि मेंढपाळासाठी जे काही एखादा मेंढपाळ जर मरून पावला तर याच्या जी नुकसान भरपाई असेल त्या सगळ्या गोष्टीचं नाईक साहेबांना दोन ते तीन दिवसात आम्ही शासन म्हणजे परिपत्रक काढू आणि तो दिलासा देण्याचं काम एक मोठी लढाई मेंढपाळांसाठी खर तर आम्ही इथं बऱ्यापैकी जेव्हा परिपत्रक निघाल तेव्हा ते जिंकल्यासारखी होईल आणि एका मेंढपाळांसाठी हा मोठा मला वाटे हा निर्णय होणार आहे त्यांच्या भविष्यासाठी चांगला निर्णय होणार आहे दुसरा आपण पाहतो का त्यांनी कर्जमाफीची गोष्ट येत्या अधिवेशनच्या संपाच्या उदर समिती तयार करून त्या समितीमध्ये बाकीच्या बऱ्याच गोष्टी वन टाइम सेटलमेंट असेल अधिक काही गोष्टी असेल त्याची तारीख दिली नाही तेवढं मात्र दुःख आहे ते, ते योग्य तारीखेसाठी आम्ही अजूनही ठाम आहोत त्यांनी समिती या अधिवेशनाच्या आत जाहीर करणार म्हणून सांगितलं गेलं अधिवेशन संपाच्या अगोदर दिव्यांगाचं मानधन म्हणजे तरतूद केलेली आहे साडेतीन हजार कोटीची आता किती ते किती मानधान वाढवणार ते सम्या अधिवेशनाच्या आत ते मानधन वाढवण्याचा निर्णय होईल अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल ते सुद्धा आजच्या मीटिंग मध्ये सांगितलं गेलाय दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्यांकडे जी आमची दोन तासाची बैठक झाली होती त्या बैठकीतले जे निर्णय मुख्यमंत्र्यांनी हाव म्हटलं होतं त्याच्यावर शासन निर्णय काढण्याचं सुद्धा अतुल सावेजी होते त्यांनी सुद्धा ते सांगितलं एकंदरीत आम्ही पाहतोय का मेंढपानाचा विषय असेल तुमच्या पेरणी ते कापणी पर्यंत सगळ्यात क्रांतिकारी निर्णय जर जर हा झाला जे आज मुख्य बावनकुळेजी आमचे रोजगार हमीचे मंत्री भरत गोगावली जी त्यांनी जे सांगितलं आम्ही जे सांगितलं का महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमध्ये देशातलं मार्गदर्शक महाराष्ट्र या काम या देशाला काम केलं एक अतिशय क्रांतिकारी पाऊल आम्ही म्हटलं त्यांना का नाही पैसा ते एक सुरुवात करा जो दिव्यांग शेतकरी आहे आणि जो एकल महिला म्हणजे विधवा शेतकरी आहे त्याला पेरणी ते कापणी पर्यंत ही योजना लागू करण्याचं काम येत्या कॅबिनेट मध्ये तो प्रस्ताव आणला जाईल आणि हा जर प्रस्ताव आला किमान दोन घटकासाठी तरी आम्ही सांगतोय आमच्या पंधरा वर्षाच्या मागणीला एक दमदार सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणजे अतिशय चांगली गोष्ट होईल आम्ही म्हटलं पाच संत्रा उत्पादक शेतकरी असेल आंबा उत्पादक शेतकरी द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल तुमचा काजू उत्पादक शेतकरी असेल याला आता झाड तोळ्याची व्यवस्था आली कारण आम्ही पाहतो त्याची खर्च वाढत चालला त्या प्रमाणात आम्ही पाहतोय नुकसान येणारा पाऊस असेल अवकाळी पाणी असेल पाऊस असेल त्याचं होणारं नुकसान त्याला सहन करण्याच्या बाहेर म्हणून त्याला आपण म्हणतो आहे का त्याला तीन अधिक पाच म्हणजे तीन आपण देतोच लागवडीसाठी पाच हे एमआरएसीएस जा मधून जर कव्हर झाला तर त्याचं उत्पादन खर्च कमी आम्ही जो काही लढतो आहे का आम्ही भाव तुमचेकडून देणं होत नसल तर उत्पादन खर्च कमी करता आलं पाहिजे खर तर जो काही आम्ही विषय घेतलाय हा फार क्रांतिकारी विषय आहे आणि तसाच तो गायीसाठी जस जगामध्ये नेपाळ हे देश असा आहे का तो सेंद्रिय खताले सबसिडी देतो आणि जगामध्ये रासायनिक खताले सबसिडी देतो आम्ही वेश, वेश मुक्त एका इकडे एक शेती झाली पाहिजे असं म्हणायचं कारण त्याचे परिणाम तुमच्यावर माझ्यावर सगळ्यावर होत भेसळ दुधाचा कायदा सुद्धा जेमलच तर याच अधिवेशनात आणला जाईल जो केंद्राचा कायदा होता त्याच्यानंतर राज्याचा कायदा झाला नाही आमच्या उपोषणामुळे या कायद्याचा पारूप तयार झालं आणि त्याच्यामध्ये काही दुरस्त सुद्धा आम्ही सांगणार आहोत आणि मग आज तो कायदा जर झाला तर आज जे आपण पाहतोय का राज्यात उत्पादन होणार रा दुधाची क्षमता आणि मग हे दूध त्याच्या इथून मागणी आणि पुरवठा याच्यावर जो परिणाम होतो आणि त्याच्यामुळे दुधाचे भाव जे कमी होत हे दोन आणि तलवार एक तरफ भेसळ दूध नाही मिळणार आमच्या एका या कायद्यानं दुधाचे भाव वाढल्याशिवाय राहणार नाही तो वाट पाहतोय सांगताय का या अधिवेशनात आणू नाही तर मग आम्ही पाहतोय का पुढच्या अधिवेशनात किंवा त्याचा ऍडव्हान्स आणण्याचा प्रयत्न ते करणार आहे हा एक निर्णय तिथे झालेला त्यांनी सांगितला आहे एकंदरीत आम्ही पाहतोय का फक्त कर्जमाफीची तारीख ती आम्हाला पाहिजे योग्य तारीख सीएम साहेबांना सांगितली पाहिजे कर्ज कोणाला नेमकं माफ होते ते समिती ठरवणारच आहे त्या समितीला आम्ही सुद्धा त्याच्यावर लक्ष घालून राहणार आहोत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांगाच्या अंत्योदय योजना असेल पार्टी असेल जे काय असेल पाच टक्क्याच्या निधीच्या संदर्भातला असेल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच आणि मत्स्य व्यवसायाच आता मत्स्य व्यवसायाची स्वातंत्र्य बैठक आणि तर अकरा मुद्दे होते ते स्वातंत्र्य बैठक नित्याजी राणे यांनी घ्यायचं कबूल केलं स्वतंत्र बैठक आमची दिव्यांग मंत्रालयासोबतही होईल आणि एक सहकार मंत्र्यासोबत होईल सहकार मंत्र्याचं उत्साहच्या बाबतीत आम्ही स्वतंत्र कारण आम्ही पाहतोय का जे रिकोरी काढल्या जातं त्याच्यात गपलत होते आणि काटेमारी मध्ये घपलत होते ते होऊ नये आणि बरेच कारखाने त्या ऊसाचे पैसे दोन दोन वर्ष देत नाही त्या संदर्भात स्वतंत्र बैठक होणार आहे आणि मग एकंदरीत ग्रामपंचायत कर्मचारी जी अट लावली होती का एवढे वसुली असली तरच तुम्हाला पूर्ण पगार भेटणे एक तर चौदा हजार आणि त्याच्यातही अट आता या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामध्ये काही सफाई कामगार आहे कर्मचारी काही नळ पाणी देणारे कर्मचारी आहे मग त्याला कशी अट लावत आहे जो ग्रामपंचायत कर्मचारी वसुली करतो त्याला ते अट लागू करावी आणि त्या अटीमध्ये काही बदल करावा ते पण मान्य केलेलं आहे आता या एकंदरीत निर्णयामध्ये दिव्यांगाचं सहा हजार रुपयाचं मानधान पेरणीचे कापणी कारण हे निर्णय आता बैठकीत सगळं हाव म्हटलं पण कागदावर येपर्यंत काही आमचं समाधान होत नाही कागदावर आलं मग मात्र आमचं समाधान होईल जेतपर्यंत कागदावर ह्या योजना येत नाही नाही शासन निर्णय निघत तोपर्यंत आमच्या आंदोलनाची भूमिका मात्र राहणार जुलै ते जुलै आम्ही पदयात्रा काढणार पंजाबराव देशमुखाच्या गावापासून तर साहेबराव पाटील यांच्या एका पाच आत्महत्या झाल्या होत्या म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी ही पहिली आत्महत्या जेव्हापासून आत्महत्याची नोंदी होणं सुरू झाल्या आणि ते सायबरा पाटला जर लिहिलं नसतं तर कदाचित त्या आत्महत्याच्या नोंदी झाल्या नसत्या कारण त्यांनी भाज्या विष टाकून सगळ्यांना मार मारलं आणि त्याच्यासोबत ते सुद्धा मरण पावले होते अतिशय वाईट अवस्था आहे दाडव्याची आत्ता झालेली आत्महत्या पोटावर ब्लेड मारून आत्महत्या केली कारण पॉयझन प्यायला पण पैसे नव्हते कारण बियाणं पहिली पेरणी चुकली आणि दुसऱ्या पेरणीला बियाणं नाही शावकार अंगावर बसला आहे अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकरी जगत असताना या संदर्भात आम्ही जेतपर्यंत ठोस उपाययोजना सरकार त्यांनी एक मिटिंग घेतली त्याच्या बाबतीत आश्वासित केलं हे जरी बरोबर असलं तरी, तरी जेपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आम्ही माग हटणार नाही आमची भूमिका कायम राहील शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही कच्छिकूळ मेला तरी बेहत्तर पण बेमानी मात्र होणार नाही हे मात्र या निमित्तान सांगतो તો નમસ્કાર મિત્રાનો દેવાનંદ ગવંદે તો બચ્ચું ફોગ કળો यांनी दालनामध्ये जी बैठक झालेली आहे विधान भवनमध्ये जी बैठक झाली आहे त्यानंतर ज्या त्या बैठकीमध्ये जे काय मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि त्यावर लवकरच शासन निर्णय काढण्यात येणार आहेत परंतु बच्चू यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत ह्या मागण्या कागदावर उतरत नाहीत आम्हाला शासन निर्णय मिळत नाही तोपर्यंत बच्चू हे चूप बसणार नाहीत म्हणजे की आमचं जे आंदोलन आहे हे सुरूच राहणार आहे अशा प्रकारची भूमिका त्यांची होती तर व्हिडिओ आवडल्यास टेक्निकल मराठा जी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय महाराष्ट्र